इथे आपलं दहा गुंठ्याचं मोठं शेत आहे, त्याच्यामध्ये भात कापून झाला आहे. आणि इथे आपण भाजीपाला करतो म्हणून हलकी नांगरणी करतो आहे. आणि हलकी नांगरणी करून पालेभाज्यांसारख्या बिया आहेत तर त्या जवळजवळ असतात, त्याचे आपल्याला तेवढं खोदायला लागतं. ते खोदण्यापेक्षा नांगरलेलं बरं पडतं. हे नांगर जे आहे ते साधारण चार ते पाच इंच खोल आहे, त्याच्याहून जास्त खोल नाही. आणि ह्याच्यामध्ये आपण गुंठ्याला एक किलो कडुनिंबाची पेंड आणि गुंठ्याला एक किलो हाडाचं पावडर असं घातलेलं आहे. हलकं नांगरून इथे पावसाळ्यात भातानंतर आता आपण वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य आणि भाजीपाला लावतो आहे. तर याच्यामध्ये ही जी दोरी आहे त्या दोरीला गाठी आहेत, त्या गाठीवरती आपण इथे काबुली चणा लावतो आहे दोरीवर. आणि मधली जी अडीच फुटाची रिकामी जागा आहे त्याच्यामध्ये कोथिंबीर म्हणजे धणा, राजगिरा आणि लाल माठ असं पेरतो आहे की जे कमी दिवसात तीस सत्तर तीस दिवसात पंचवीस दिवसात तयार होईल. आणि चारही बाजूला मोहरी टाकतो आहे आणि मध्ये दर चार लाईनीनंतर चौथी लाईन मोहरीची घेतो आहे. जे मोहरी ट्रॅप क्रॉप आहे, मा माव्याचं नियंत्रण त्यातनं होतं, मधमाशीचं जेवण होतं. आणि पालेभाजी जी आहे धणा आपल्याला वापरायला नाही मिळाला म्हणजे कोथिंबीर नाही वापरायला मिळाली तर त्याचा धणा होईल. राजगिराची पालेभाजी नाही झाली तर त्याचा आपल्याला राजगिरा करता येईल आणि लाल माठाचं बी करता येईल. अशा स्वरूपामध्ये इथे आपण हे लागवड करतो आहे. आणि ह्याच्यावरती स्प्रिंकलरने पाणी देणार आहोत आपण, त्याला म्हणतो आपण प्रोटेक्टेड इरिगेशन. हे चार दिवसापूर्वी पाऊस पडला, त्याच्या जमिनीवर वापसा आहे, त्याच्यात चणा उगवून येणार आहे आणि या भाज्या पण उगवून येणार आहेत. आणि त्याच्यावरती नंतर आपण आठ एक दिवसांनी सात आठ दिवसांनी गरजेनुसार दहा दिवसांनी आठ दिवसांनी हवा बघून स्प्रिंकलर चालवून पाणी देणार आहोत. तर असं हे यावर्षी पाऊस आणि जमिनीतल्या पाण्याचा विचार करता लवकर संपणारी पिकं आपण इथे लावतो आहे की ज्याला पाण्याची गरज कमी असेल.
म्हणजे इथं सूर्यफूल लावू. तीन गाठी सोड नाही बोल ना, तीन गाठी लावायचा ना. हा तीन गाठी लावायचा आणि सूर्यफूल तिसऱ्या गाठी चौथ्या गाठीवर लावायचा.
Motosierra también.
आणि इकडे दोरी नको.
Tanto
काका दोन्ही जे दोन्ही मग या आम्ही दोघ जणी या दोन घेऊ ना.
A ver, vamos a sembrar también, ¿eh?
A mí me gusta esto.
Sí.
Todo lo de los nuditos me parece muy interesante para ya marcar líneas, ¿entendés?
Sí, sí, sí. Y ya sembrar.
Y ya tenés para siempre, claro. Me pareció súper interesante, la verdad, algo, algo.
Sí, y entre los dos, la verdad que.
हलक्या नांगरणीमध्ये सूक्ष्म तुषार सिंचनावरती आपण हे वेगळे कडधान्य लावलेत आणि कडधान्याच्या मध्ये वेगळ्या ठिकाणी वेगळी पालेभाजी पेरले. म्हणजे आता इथे धणा आहे, म्हणजे कोथिंबीर आहे, चवळी आहे, लाल माठ आहे, हिरवा माठ आहे, मेथी आहे, मेथीमध्ये कसुरी मेथी आहे, कलदई आहे, चाकवत आहे आणि शेपू आहे, मुळा आहे, सलगम आहे, आंबाडी आहे. आणि कडधान्यांमध्ये वाल, पावटा, चवळीचे दोन तीन प्रकार, मूग, मुगाचे दोन प्रकार, एक मूग एक वाल, एक चवळी एक वाल, असं गणित आहे. म्हणजे चवळी आणि मूग सत्तर दिवसात तयार होणार आणि एक वाल हा नव्वद ते एकशे वीस दिवस, वाल आणि पावटा नव्वद ते एकशे वीस दिवसात होणार. मग कुठे वाल आणि कुळीथ आहे, कुठे वाल आणि राजमा आहे, कुठे वाल आणि फरसबी आहे. म्हणजे तीस दिवसात, सत्तर सत्तर दिवसात, नव्वद दिवसात असे होणारे वेगळी पिकं आपण एकत्र केलेली आहेत. आणि हे जे तुषार सिंचनाची, सूक्ष्म तुषार सिंचनाची पाईपलाईन जी आहे त्याच्यावरती, त्या रेघेवरती आपण सलगम, गाजर, आंबाडी, मका, बाजरी, ज्वारी, मोहरी असं लावले. तर ही जी दिशा आहे ही उत्तर दक्षिण दिशा आहे, म्हणजे पश्चिमेकडनं येणारं तीव्र ऊन नंतरचं या पिकाला थोडी सावली देईल. आणि मोहरीसारखी पिकं किंवा बाजरीसारखी पिकं, मोहरी मधमाशांना आकर्षित करेल, बाजरी पक्ष्यांना आकर्षित करेल, कुठे सूर्यफुले, कुठे मका आहे त्याच्या ते क्रायसोपाकांसारख्या मित्रकीटकांना आकर्षित करेल आणि कीड नियंत्रणासाठी त्याचा खूप उपयोग होईल. त्याच्या या प्लॉटच्या चारी बाजूला आपण पिवळी मोहरी पेरले. इथे मध्ये एक अख्खी रांग साधी मोहरी, म्हणजे आपल्या फोडणीची आपण घालतो काळी मोहरी पेरलेली आहे. म्हणजे इथे वेगळ्या प्रकारची पिकं झाल्यामुळे मल्टिपल ज्याला म्हणतात क्रॉप आणि मल्टीलेयर्स क्रॉप असं, म्हणजे वेगळ्या उंचीवरची वेगळी पिकं होत आहेत. ह्याच्यातले जे जास्त जाड झाले, समजा आता मोहरी जास्त जाड झाले तर मोहरी उपटून त्याची भाजी करणार आहोत आपण, पालेभाजी मोहरीची होते.
आणि जे माझ्या गरजा, आणि हे तुमच्या लक्षात आलं असेल की इथे आपण पेरताना बहुतेक सगळे जे आहे ते हिवाळी पिकं आहेत. म्हणजे हिवाळी पिकांमध्ये नत्र स्थिर करण्याची कडधान्यांची क्षमता असते. म्हणजे हे शेत आहे भाताचं पावसाळी, आणि भाताच्या शेतामध्ये परत भात चांगला यावा पुढच्या वर्षी म्हणून नत्राचं स्थिरीकरण होणं आवश्यक असतं. त्या दृष्टीने इथे आपण दुसरं पीक जे असतं ते मुख्य दुसरं पीक हे नत्र स्थिर करणार आहे. अशा पद्धतीने आपण केलं तर जमिनीची सुपीकता, उत्पादकता आणि सच्छिद्रता ही टिकून राहते. आणि गरजे एवढंच आपण सूक्ष्म तुषार सिंचनाने पाणी देऊ शकतो. त्याला आपण म्हणतो प्रोटेक्टेड इरिगेशन. जे गरजे एवढंच पिण्या पावसाचं पाणी पडलं, पावसासारखं पाणी पडलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक वनस्पती धुतली जाते, काही प्रमाणात कीड नियंत्रण होतं आणि हवेतली आर्द्रता टिकून राहते. त्याच्यामुळे पीक जास्त छान येतं, मनुष्यबळ कमी लागतं आणि वापसा कायम राहतो. तर हे जे पिकं आहेत हे पिकं साधारण एक तीस दिवसात काढायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर पंचेचाळीस दिवसात मुळा काढायला सुरुवात होईल. मग कुठे नवलकोलाची रोपं रांगेमध्ये बी टाकले त्याची रोपं करून आपण परत लावू शकू. असं एक मल्टिपल क्रॉपिंग म्हणजे बहुस्तरीय बहुपिक रचना इथे कमी उंचीच्या पिकांची, जे जे झुडपी स्वरूपातले आहेत त्याच्या प्रकारची बहुस्तरीय बहुपिक रचना आहे.